पण खून तुम्ही दोन लोकांमध्ये निरागस जीवांमध्ये भांडणं लावता, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं आणि फक्त बिनविरोध करण्यासाठी. हा भाजपचा खरा चेहरा आहे. तर सत्तेचा माज, पैशाचा माज आणि त्याच्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ हे भाजपने परवा सिद्ध केलं. आता मित्र पक्षांनी तरी भान ठेवावा. ही लढाई आपली सगळी सगळ्यांची संविधान जपण्यासाठी लढाई आहे, नाहीतर शत्रू विरोधक आपला फायदा करून घेतील. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, मी वारंवार सांगितलं माझ्या रक्तात काँग्रेस आहे. काँग्रेसने जरी सांगितलं चलून जा तरी मी जाऊ शकत नाही. माझ्या रक्तात माझा जीव आणि प्राण मी या संविधानासाठी आणि देशाला द्यायला तयार आहे.
महाविकास आघाडीचा. बोला महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा.
भाजप सोडून प्रेम करणारे सर्व माझे कार्यकर्ते, लोकशाहीची ज्वाला ज्वलंत ठेवण्यासाठी रात्रंदिवस एक करणारे उपस्थित सर्व कार्यकर्ते आणि भाजपचा खरा चेहरा एक्सपोज करणारे सर्व माझे पत्रकार बंधू आणि भगिनींनो, प्रशासनावर प्रचंड दबाव. अठ्ठेचाळीस तास झाले पण अजूनही उमेदवारांची यादी डिक्लेअर झाली नाही. मी रिटर्निंग ऑफिसर जे कमिशनर आहेत त्यांना फोन केला, नाही आमचे अधिकारी नवीन आहेत, असं आहे, पहिल्यांदाच ही काय निवडणूक आपण पहिल्यांदा लढतोय का? अनेक निवडणुका, हा कदाचित निवडणूक लढायची सवय झाली नसेल, कारण का नऊ वर्षात तुम्ही निवडणूकच घेतली नाही. अघोषित आणीबाणीच्या विरोधात ही आपली लढाई आहे, ही जाणीव ठेवून आपण ही लढाई लढतोय. प्रशासनावर प्रचंड दबाव, प्रचंड दबाव. आपण बघितलं एबी फॉर्म, एबी फॉर्म काय, कोणताही फॉर्म, कोणतेही कागदपत्र, एक चिठ्ठी सुद्धा तुम्ही तीन वाजल्यानंतर देऊ शकत नाही. आणि आपण त्याचा विरोध केला, पण आपला विरोध वारंवार फेटाळला. आणि काय कोणीतरी म्हणाला सगळं अघोषितच करून टाका ना, सगळं अनडिक्लेअर्ड करा. बरं, अनडिक्लेअर्डच्या मागे पण मला कळत नाही, नोटा नाहीये का? नोटाचं काय झालं? इलेक्शन तुम्ही घ्यायलाच पाहिजे. एकावन्न टक्के जर नोटाला पडले तर कसं काय तुमचा कॅन्डिडेट निवडून येतो?
कसं काय तुम्ही तिकडे अघोषित अनअपोज डिक्लेअर करता मला सांगा. त्याच्यासाठी पण आम्ही रिट पिटिशन टाकले कोर्टामध्ये. काय चाललं काय? हा हा मुद्दा पत्रकारांनी उचलून धरला पाहिजे. कसं काय तुम्ही अनअपोज करता? नोटाचं कारण काय? मग मग नोटाचा उपयोग काय? आणि इलेक्शन त्या ठिकाणी झाले पाहिजे, पण सगळंच काय अघोषित आहे, अघोषित आणीबाणी चालू आहे आणि त्याच्या विरोधात आपण ही लढाई लढतोय. आज नऊ वर्ष Solapur आत महानगरपालिकेचे नगरसेवक नाही, जीबी झाला नाही, म्हणून मनमानी कारभार आहे. तिकडे नियंत्रण ठेवायला कोणी नाही आहे. मुद्दामून केलं कारण त्यांना टेंडर उचलायचे होते. जेव्हा जनरल बोर्ड असतो, जेव्हा नगरसेवक असतो, म्हणजे कोणत्याही पक्षाचे असू दे, जेव्हा महापौर असतो तेव्हा वॉच राहतो, तेव्हा जनरल बोर्ड होतो. आता काही न करता फक्त पैसे कमवण्यासाठी, इलेक्शन लढण्यासाठी त्यांनी नऊ वर्ष इलेक्शन घेतले नव्हते. हा खरा त्याच्या मागचं रहस्य आहे. आणि आता तर कहर पैसा मी समजू शकते, ईडी मी समजू शकते, चला ईव्हीएम, पण खून तुम्ही दोन लोकांमध्ये निरागस जीवांमध्ये भांडणं लावता, कोणाच्या खांद्यावर कोणाचं ओझं आणि फक्त बिनविरोध करण्यासाठी. हा भाजपचा खरा चेहरा आहे. जनतेचं काही देणं नाहीये. जनतेच्या सेवेसाठी भाजप कधीच तत्पर नव्हतं, पण फक्त सत्तेचा माज, पैशाचा माज आणि त्याच्यासाठी आम्ही कोणत्याही स्तराला जाऊ हे भाजपने परवा सिद्ध केलं. खून करून, रक्ताचं राजकारण करून. हा खरा चेहरा आहे, हा एक्सपोज झाला पाहिजे. जनतेचं काही घेणं देणं नाहीये. अहो, जेव्हा परवा अतिवृष्टी झाली तेव्हा काँग्रेस आणि महाविकास आघाडीचे सगळी लोक, सगळे लोक, माजी आजी नगरसेवक पण रस्त्यावर उतरलेले. जमिनीशी निगडीत नेतृत्व आहे. मला सांगा, कशाला मागितलं यांनी तिकीट महाविकास आघाडीचं? कोणत्या ना पैसे ना सत्ता आहे. पण एक गोष्ट आहे, लोकांसाठी रात्रंदिवस एक करून लोकांसाठी काम करण्याची जिद्द माझ्या प्रत्येक महाविकास आघाडीच्या नगर कार्यकर्त्यामध्ये आहे, उमेदवारामध्ये. हा फरक आहे भाजपमध्ये आणि आमच्यामध्ये. आम्ही लोकांसाठी मरतोय, आम्ही रात्रंदिवस लोकांसाठी इकडे लढाई लढायला तयार आहोत. तुमच्यासाठी आम्ही इलेक्शन लढतोय, लोकांसाठी लढतोय आम्ही इलेक्शन, जनतेसाठी लढतोय. आणि म्हणून आम्हाला साथ द्या. हे आव्हान आज मी पत्रकारांच्या माध्यमातून लोकांना, Solapur च्या जनतेला करत आहे. पाणी नाही, पाच सहा दिवसाआड अजूनही पाणी येतं आणि ते पण माझ्या पूर्व भागात रात्री दोन आणि तीन ला पाणी येतं, घाण पाणी येतं. आमचे मुद्दे सांगते मी थोडक्यात. मॅनिफेस्टो हा सगळ्यांनी तो त्या ठिकाणी पास केला. मग गिरणी कामगारांचा विषय असेल, बिडी कामगारांचा विषय असेल, Solapur आत सर्वात जास्त टॅक्सेशन आहे त्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असेल, घाणीचं साम्राज्य सगळीकडे, स्मार्ट सिटी मध्ये झालेला सर्वात मोठा भ्रष्टाचार भ्रष्टाचार त्याचा त्याचा विषय असेल, पहिले.
रस्ते मग खड्डे, मग परत रस्ते. का? कारण काय आहे ना, कमिशन पाहिजे. आमची लोक कमिशन आणि सत्तेसाठी लढत नाही. आमची लोक कमिशन आणि सत्तेसाठी राजकारण करत नाही. लोकांच्या सुखदुःखात सामील होण्यासाठी आपण राजकारणात येतो. आपलं समाजकारण आहे, त्यांचं राजकारण आहे. आणि म्हणून आपली हिमतीची लढत आहे, आपली ताकदीची लढत आहे. लढा, घाबरू नका. त्यांनी एक केलं तर आपण पण त्या ठिकाणी आपल्या पद्धतीत त्यांना उत्तर द्यायला पाहिजे, लोकशाही पद्धतीत उत्तर द्यायला पाहिजे. आता मी परवा पोलीस कमिशनरना मी भेटलो आमचं शिष्टमंडळ आणि मी सांगितलं आता दहाच्या नंतर आचारसंहिता कोड ऑफ कंडक्ट दहाला बंद, हे प्रचार बंद होतो. दहा नंतर यांचे सगळे पिल्लावाळ तुम्हाला दिसून येईल. कोणी नोट वाटताय, कोणी काय करताय, सतर्क राहा आणि नोट घ्यायला प्रशासनाला मजबूर कर, नाहीतर आपण तिकडे जाऊन रात्र रात्रंदिवस तिकडे जाऊन उपोषणावर बसूया. पण ही लढाई फक्त निवडणुकीची नाही, प्रशासनावर जो दबाव आहे त्याच्या विरोधातली पण लढाई आहे आणि त्यांना साथ देणं पण गरजेचं आहे. पोलिसांना मी आवाहन करते, त्या दिवशी जेव्हा तीनच्या नंतर त्यांचे लोक फॉर्म द्यायला गेले तेव्हा त्यांचेच काही आमदार म्हणत होते, कळकळीची विनंती पोलिसांनी, तिथे प्रशासनाने साथ दिली, आम्ही तुमच्या सोबत आहोत, साथ द्या. लोकशाहीची लढाई तुम्ही पण लढत आहात. त्या संविधानाची शपथ घेऊन प्रशासन, मग कॉर्पोरेशनचे अधिकारी असतील किंवा पोलीस अधिकारी असतील, संविधानाची शपथ घेऊन तुम्ही प्रशासनामध्ये आला आहात, त्याचा अपमान नका करू, संविधानाचा अपमान नका करू. या बीजेपीच्या सगळ्या खेळीला बळी पडून. एवढं अजून बरेच काही मुद्दे आहेत पुढे, पण वेळेच्या अभावी त्या ठिकाणी मी सगळं मांडू शकत नाही. पण एवढं सांगू इच्छिते की आपल्याला हिमतीने लढायचं, आपल्यावर खूप प्रेशर येणार आहे, जसं अस्मिती अस्मिता ताईंनी सांगितलं. पण पहिली लढाई आपण जिंकलोय, कारण का फॉर्म विड्रॉलच्या वेळेस आमच्या सगळ्यांच्या मनात धाकधूक होती की कॅन्डिडेट्सना इकडे घेऊन जाऊया का तिकडे घेऊन जाऊया का, नाही. पण आम्ही तसं करत नाही दबावाचं राजकारण. आम्ही स्वातंत्र्यामध्ये विश्वास ठेवतो आणि कोणी पण इथून तिथे गेलं नाही याचा मला अभिमान आहे. महाविकास आघाडीचा कार्यकर्ता, महाविकास आघाडीचे इच्छुक उमेदवार असे सहजासहजी झुकणारे नाही आहे, कारण का आम्ही निर्णय घेतला ही लढाई लढायचा. आणि म्हणून सलाम करते, तो पहिला पाऊल जे आहे ते आपण पार पाडलं. अजून खूप पावलं आहेत पंधरा तारखेपर्यंत प्रचंड दबाव निर्माण होणार आहे. अहो, मला पण सर्वात जास्त टीका तुम्ही म्हणता दासरीजी, मला सोडत नाही काही. आता कोणीतरी काय म्हणत होतं, आता मित्र पक्षांनी तरी भान ठेवावा. ही लढाई आपली सगळी सगळ्यांची संविधान जपण्यासाठी लढाई आहे, नाहीतर शत्रू विरोधक आपला फायदा करून घेतील. आणि म्हणून हात जोडून विनंती करते, मी वारंवार सांगितलं, माझ्या रक्तात काँग्रेस आहे. काँग्रेसने जरी सांगितलं समोरच्या तरी मी जाऊ शकत नाही. माझ्या रक्तात माझा जीव आणि प्राण मी या संविधानासाठी आणि देशाला द्यायला तयार आहे. आणि म्हणून ह्या पद्धतीची हात जोडून विनंती करते, दिशाभूल करू नका, कारण का ह्याचा फायदा विरोधक कुठेतरी करून घेईल. आणि आपण सगळे ही लढत आपण सगळे संविधानासाठी लढत आहोत, म्हणून या लढाईला कुठेतरी कमकुवत गालबोट लावू देऊ नका, अशी मी माझ्या सगळ्या सहकारींना विनंती करते. जाए वो पत्ते नहीं हम, आंधी को कोई कह दे औकात में रहे. धन्यवाद. जय हिंद, जय Maharashtra.
विवाहबंधन जन्मोजन्मीचं, विश्वास पिढ्यानपिढ्याचा. विवाह बंधनाच्या या सुवर्ण क्षणांचे सौंदर्य वाढवणारे चार पिढ्यांचे विश्वसनीय वस्त्रदालन आर एस मोगले विवाह कलेक्शन. पैठणी, सिल्क साडी, इरकली, बनारसी शालू, कंची सिल्क, ब्रायडल घागरा, ड्रेस मटेरियल, सुटिंग व शर्टिंग. आर एस मोगले एकोणीसशे एकोणतीस पासून, चाटी गल्ली, Solapur.